काल राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. shanishingnapur येथील शनेश्वर देवस्थान ट्रस्ट बरखास्त करण्यात आलेला आहे आणि सध्या या देवस्थानवर जिल्हाधिकारी यांची प्रशासक म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे या देवस्थान ट्रस्टींवरती भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले, अनेक प्रकारे त्यांच्यावरती बनावट ॲप असेल, त्याचप्रमाणे भरती घोटाळा असेल, असे अनेक आरोप त्यांच्यावर झाले आणि अखेरकार राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आपल्यासोबत या भ्रष्टाचारासंदर्भात अनेक वर्षापासून लढाई लढणारे ऋषिकेश शेटे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. कसं बघताय, काल महाराष्ट्र सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे, shanishingnapur ट्रस्ट बरखास्त केल्यानंतर प्रशासक म्हणून जिल्हाधिकारी यांची नियुक्ती होणार आहे.
सर्वप्रथम जो निर्णय घेतला त्या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि या निर्णयासाठी अहोरात्र मेहनत घेणारे आदरणीय devendrafadnavis साहेब व चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या दोघांनी या निर्णयासाठी खूप कष्ट घेतले. आणि shanishingnapur देवस्थानमध्ये आपण जर बघायला गेलं तर हजारो कोटीचा भ्रष्टाचार किंवा वेळोवेळी shanishingnapur देवस्थान भ्रष्टाचार किंवा काहीतरी चुकीच्या गोष्टीतच चर्चेत राहिलेला आहे. म्हणून भाविकांची या ठिकाणी होणारी फसवणूक असेल, मध्यंतरी ॲपच्या माध्यमातून सुद्धा बरीचशी मोठी फसवणूक झाली, तरी त्या सर्वांना एक उचित न्याय म्हणून shanishingnapur देवस्थान सरकार जमा होण्याची गरज होती आणि ते आज बघायला गेलं तर होलेलं आहे. जे हा निर्णय झाला याच्यात समस्त आमचा Nevasa तालुका असेल किंवा पूर्ण जगभरातून शनी भक्त निश्चित खुश झालेले आहे, कारण की सोशल मीडियावर त्याच्या प्रतिक्रिया येतात, त्या प्रतिक्रिया निश्चितच समाधानी आहेत. कारण की महाराष्ट्रामध्ये सर्व हिंदू मंदिरं हे सरकारकडे राहू नये अशी सर्वांची इच्छा आहे, परंतु shanishingnapur देवस्थान एकमेव असं होतं की हे shanishingnapur देवस्थान सरकारच्या ताब्यात जावा असं पूर्ण हिंदू संघटना असतील किंवा जे जे मंदिर बचाव समिती असेल आमच्या सर्वजण यासाठी प्रयत्न करत होते. कारण की या shanishingnapur देवस्थानमध्ये कुठल्याही प्रकारचं पावित्र्य पाळलं गेलं नाही. त्यानंतर ह्या shanishingnapur देवस्थानमध्ये एका पॉलिटिकल उबाठा गटाचा, उद्धव ठाकरे गटाचा नेता शंकर गडाख यांच्या ताब्यात हे देवस्थान होतं आणि ते देवस्थान त्यांनी फक्त राजकीय स्वार्थासाठी वापरले गेलं. shanishingnapurची दानपेटी साधारणपणे 50% दानपेटी ही स्वतःच्या फायद्यासाठी या ठिकाणी वापरली गेली. या ठिकाणचे जे कर्मचारी असतील ते बघितले गेलं तर ज्या ठिकाणी 200 कर्मचारीची गरज आहे त्या ठिकाणी 2500 कर्मचारी या ठिकाणी नियुक्त करण्यात आले. तो सुद्धा खूप मोठा भ्रष्टाचार होता. हा जर बघायला गेलं तर हा खूप मोठा एक गलथान कारभार होता आणि या माध्यमातून आज shanishingnapur देवस्थानला खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला आहे.
विशेष म्हणजे आता सरकारनं जिल्हाधिकाऱ्यांची प्रशासक म्हणून नेमणूक केलेली आहे, मात्र कुठेतरी एक समिती देखील ते गठीत करणार आहे आणि त्या समितीमध्ये विश्वस्त म्हणून महाराष्ट्रातील अनेक लोक देखील घेतले जाणार आहे. मात्र आतापर्यंत इतिहास राहिलेला आहे, शनी शिंगणापूरमध्ये गावातीलच जे लोक होते ते विश्वस्त होते, मात्र आता त्या समितीत महाराष्ट्रातील अन्य लोक देखील असणार आहे, त्याकडे कसं पाहता?
खरं बघायला गेलं तर आदरणीय devendrafadnavis साहेब यांनी दूरदृष्टीनं तो निर्णय घेतलेला आहे, कारण की त्यांनी जो निर्णय घेतला तो अतिशय विचारपूर्वक घेतलेला आहे. कारण की shanishingnapur गाव हे एकदम छोटंसं गाव आहे, साधारणपणे 2500 मतदान या ठिकाणी शनी शिंगणापूरमध्ये आहे, म्हणजे एका छोट्या वार्डात असावं एवढं मतदान आहे.
त्यामुळे काय होतं की एका स्थानिक पॉलिटिकल पुढाऱ्याला या shanishingnapur एका गावापुरतं प्रेशर करून ते shanishingnapur देवस्थान ताब्यात घेणं सोपं जातं आणि ताब्यात घेतल्यानंतर या shanishingnapur देवस्थानमध्ये इतक्या मोठं उत्पन्न आहे, जगभरामध्ये या shanidevaला मानणारे लोक आहे आणि त्याचाच फायदा घेत पॉलिटिकल प्रेशर करून shanishingnapur देवस्थानची दानपेटी ही स्वतःच्या मतासाठी किंवा स्वतःच्या राजकारणासाठी स्थानिक पुढारी वापर करतात. जर बघायला गेलं महाराष्ट्राच्या लेवलने जर गेलं तर महाराष्ट्रातून किंवा भारतभरातून जर विश्वस्त मंडळावर जर नियुक्ती करण्यात आली तर निश्चित त्या ठिकाणी भाविकांची संख्या जादा असणार आहे आणि विविध ठिकाणाहून बाहेरून येणारे लोक असणार आहे. त्याच्यामुळे इथं बारीक सारीक गोष्टीमध्ये लक्ष घालून त्या ठिकाणी भ्रष्टाचार होणार नाही. आणि इथं जे प्रशासक म्हणून त्याआधी याला जिल्हाधिकारी असतील किंवा प्रशासक म्हणून शासकीय क्लास 1 क्लास 2 अधिकारी या ठिकाणी नियुक्त केले जाणार आहेत. म्हणजे शासनाचा कुठेतरी याच्यावर एक वचक असणार आहे.
तर नक्कीच आपण बघितलं, सरकारनं एक मोठा निर्णय घेतला. shanishingnapur शैनेश्वर जे देवस्थान ट्रस्ट आहे ते ट्रस्ट बरखास्त करण्यात आले आणि आता जिल्हाधिकारी यांची प्रशासक म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे ही या नेमणुकीनंतर आता जे सरकारनं अधिनियमन 2018 लागू केलं आहे त्यानुसार एक समिती देखील गठीत करण्यात येणार आहे आणि त्या समितीमध्ये महाराष्ट्रभरातून काही निवडक लोक त्या समितीमध्ये विश्वस्त म्हणून देखील काम करणार आहेत. उमेर सय्यद, pudhari news, ahilyanagar.